आ, आ,
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
नमस्कार, उदास भकास बातम्यामध्ये आपलं स्वागत आहे. अमरावती जिल्ह्याच्या बडनेरा विभागात जुनी वस्ती ते नवीन वस्ती दरम्यान स्पेशल कुत्र्यांसाठी बुलेट ट्रेन सुरू होणार आहे.
रुको जरा, सबर करो.
कारण नवीन वस्तीमध्ये कुत्र्यांची हगणदारी वाढल्यामुळे जुन्या वस्तीत काही कुत्रे बुलेट ट्रेननं पाठवण्यात येणार आहे. त्याचं उद्घाटन येत्या 20 जानेवारी 2024 रोजी होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहा.